नमस्कार, SK crime न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. प्रत्येक वर्षी दिवाळीचा सण आपण साजरा करतो, पण खऱ्या अर्थाने दिवाळी तेव्हाच उजळते जेव्हा आपल्या आजूबाजूच्या गरजूंच्या आयुष्यातही प्रकाश पसरतो. आजचा हा उपक्रम त्या प्रकाशाचीच एक झलक आहे. जनहिताय फाउंडेशनतर्फे सामाजिक बांधिलकी जपत कराड शहर व परिसरातील गोरगरीब, अनाथ, निराधार आणि गरजवंत बांधवांना दिवाळी फराळाचे वाटप करण्यात आले. आपण या समाजाचे काहीतरी देणे लागतो ही भावना मनात बाळगून फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी दिवसरात्र प्रयत्न करून हा उपक्रम साकारला आहे. आजच्या या कार्यक्रमामध्ये बापूसाहेब लांडगे, राजेंद्र ताटे, आबासाहेब वाघमारे, विशाल लांडगे, हर्षद लांडगे यांच्या प्रेरणेतून आणि मार्गदर्शनातून या समाजोपयोगी कार्याला नवी ऊर्जा मिळाली आहे. या उपक्रमात फराळासोबत प्रेम, माया आणि आपुलकीही वाटली गेली, कारण खरी दिवाळी फक्त दिव्यांची नसते, ती मनांचीही असते. जनहिताय फाउंडेशन नेहमीच समाजातील दुर्बल घटकांसाठी कार्यरत राहिले आहे आणि पुढेही असे उपक्रम घेऊन समाजात प्रकाश पसरवण्याचा निर्धार त्यांनी केला आहे. SK crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.
हा सर्वत्र भारतभर आनंदाने साजरा केला जात असतानाच जनहिताय फाउंडेशनच्या वतीने एक घास मदतीचा म्हणून हे जे निराधार, अनाथ, बेघर लोक आहेत यांच्यासाठी आम्ही जनहिताय फाउंडेशनच्या वतीने फराळ वाटप कार्यक्रम ठेवलेला होता व तो फराळ वाटप कार्यक्रम करत असतो. दरवर्षी आम्ही राबवित असतो. यासाठी जनहिताय फाउंडेशनच्या वतीने मी सर्व भारतीय नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच आमच्या संस्थेचे पदाधिकारी राजेंद्र ताटे, विशाल लांडगे, आबासाहेब वाघमारे यांच्या मार्गदर्शनानुसार आणि यांच्यासोबत आम्ही कराड शहरामध्ये फिरून गोरगरीब लोकांना दिवाळी फराळ वाटप केलेलं आहे. तरी आमच्या जनहिताय फाउंडेशनच्या वतीने सर्वांना असे आमची विनंती आहे की आपण देखील गोरगरीब, निराधार, अनाथ लोकांना काहीतरी आपलं मदत द्यावी. आम्ही जसं कार्य करतो तसंच दानशूर व्यक्तीने सुद्धा थोडीफार मदत द्यावी आणि आमच्या जनहिताय फाउंडेशनला जे देणगी स्वरूपात मदत केलेली सर्व देणगीदारांना आमच्या जनहिताय फाउंडेशनतर्फे हार्दिक हार्दिक दीपावलीच्या शुभेच्छा.